आयुष्याला दिशा देणारे अनमोल विचार. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. चुकांसाठी माणसांना सोडू नका, कारण माणसांवर तुमचं प्रेम असतं, त्यांच्या चुकांवर नाही. झालेल्या चुका सुधारता येतात किंवा पुन्हा होणार नाही याची खबरदारी घेता येते, पण सोडून गेलेली माणसं परत येत नाहीत. गरजेपेक्षा जास्त आराम आणि अवकातीपेक्षा जास्त प्रेम माणसाला भिकारी बनवतं. प्रत्येकाला आपण कसे आहोत हे सांगत बसू नका, कारण प्रत्येकासाठी आपण चांगले नसतो आणि जे आपल्याला चांगलं ओळखतात त्यांना तर आपण कसे आहोत हे सांगायची गरजच नसते. तुम्ही जे इतरांसोबत केलं आहे ते परत सहन करण्याची ताकद ठेवा, कारण हाच कर्मयोग आहे. निसर्गाचा भागाकार निशेष असतो, तो व्याजासकट सगळं काही परत करत असतो. चुकल्यावर आवाज चढवला की लोक खरं मानतात, पण खरं असताना शांत राहिलं की सिद्ध करावं लागतं की आपण खरे आहोत, कारण लोक सत्यापेक्षा आवाजावर जास्त विश्वास ठेवतात. कधी परिस्थिती बदलते म्हणून माणूस बदलतो, तर कधी माणूस बदलतो म्हणून परिस्थिती बदलते. आपण स्वतःची पाठही थोपटू शकत नाही आणि स्वतःला लाथही मारू शकत नाही. म्हणूनच माणसाच्या जीवनात हितचिंतकांची आणि निंदकांची खूप जास्त आवश्यकता असते. तुम्हाला कोणीही विचारत नाही की तुमची प्रॉपर्टी किती आहे, तुमच्याकडे गाड्या किती आहेत, तुमचा बँक बॅलेन्स किती आहे, परंतु एक गोष्ट नक्की विचारली जाते, ती म्हणजे तुमची तब्येत कशी आहे. म्हणून जी गोष्ट विचारली जाते त्यात योग्य गुंतवणूक करा, नेहमी नफ्यामध्ये राहाल. काही गोष्टी आणि काही माणसं माफीच्या लायकीचीच नसतात, पण तरीही त्यांना माफ करा. हे त्यांच्यासाठी नाही तर स्वतःच्या शांततेसाठी, कारण मनात द्वेष बाळगून त्यांचं काहीच अडणार नाही, पण आपल्या स्वतःला मात्र नक्कीच त्रास होणार आणि म्हणून माफ करायला शिका. लोकांनी तुम्हाला चांगलं म्हणावं म्हणून चांगलं वागू नका. ते प्रदर्शन आहे, दिखावा आहे आणि दिखावा लगेच ओळखायला येतो, जास्त काळ लपून राहत नाही. जी माणसं मनाने साफ असतात त्यांच्या मागे दुनियाभराचे ताप असतात, कारण अशा लोकांची फसवणूक लवकर होते, लोक लवकर गैरफायदा घेतात.
आयुष्यात नेहमी अशा लोकांची निवड करा ज्यांचं मन चेहऱ्यापेक्षा जास्त सुंदर असेल. चेहऱ्याने सुंदर असणारी लोकं कायम सोबत असतील असं नाही. आयुष्यात सगळ्या गोष्टींमधून पळ काढता येतो, पण जबाबदारीपासून दूर पळणं कधी शक्य नसतं. त्यामुळे कोणीही भ्रमात राहू नका की हा माझा आहे, तो माझा आहे. आपली वेळ खराब आली ना की कोणीच कोणाचं नसतं. वेळेनुसार किंमत बदलत जाते, मग ती माणसांची असो अथवा वस्तूंची असो. कुठल्याही गोष्टीचा घमेंड करू नका, कारण जी वेळ साथ देते ती लाथ पण देते. शरीर आरामाच्या शोधात आहे आणि परिस्थिती पैशाच्या शोधात आहे. मन शांतीच्या शोधात आहे आणि हृदय आपल्या प्रिय माणसांच्या शोधात आहे. सगळ्यांचा शोध चालू आहे. जीवन म्हणजे गुडघाभर चिखलात चालणे, कारण चिखलात जोरात चालता येत नाही आणि आपण दमलो म्हणून खाली बसताही येत नाही. सगळीकडूनच संघर्ष असतो. मदतीचा हात दिला तर लोक तुमची परमेश्वराबरोबर स्तुती करतील आणि जर तुम्ही मदतीचा हात थांबवला तर तुमच्या बदनामीला गती देतील. म्हातारपण सुखात घालवायचं असेल तर तुमच्या सुनांना जीव लावा. त्या तुमच्यासाठी, तुमच्या घरासाठी जन्मदात्या आईबापाला सोडून आलेल्या असतात आणि जेव्हा तुम्ही म्हाताऱ्या व्हाल तेव्हा तुमच्या लेकी कुणाच्या तरी सुना म्हणून दुसऱ्या घरी गेलेल्या असतील. त्यामुळे तुमच्या सुनाच शेवटी तुमचा सांभाळ करणार आहेत. म्हणून सुरुवातीपासूनच तुमच्या सुनांना जीव लावा. शरीराचे सर्व अवयव धडधाकट असूनसुद्धा माणूस जेव्हा मनाने खचतो ना, तेव्हा त्याला जगातील कोणतीच सर्जरी, कोणताच डॉक्टर बरं करू शकत नाही. चुकीचे मार्ग, चुकीचे लोक, चुकीच्या परिस्थिती आणि चुकीचे अनुभव आवश्यक आहेत, कारण तेच आपल्याला शिकवतात की आपल्यासाठी काय योग्य आहे आणि काय अयोग्य आहे. जीवनातील सगळ्यात मोठे धडे यातूनच मिळत असतात. कुणाचं चांगलं करता आलं नाही तर करू नका, पण चांगलं करणाऱ्या माणसाला कधीही बरबाद करू नका. दुखावलेलं मन, रिकामा खिसा आणि सहन केलेला अपमान हेच खरे माणसाचे तीन गुरु असतात, जे आयुष्याची सर्वात मोठी शाळा माणसाला शिकवत असतात. भांडणं होतात म्हणून बोलणं बंद केलं हे तर फक्त एक कारण असतं. खरं तर त्या व्यक्तीला आपला कंटाळा आलेला असतो, नाहीतर त्याला आपल्यापेक्षा चांगलं दुसरं कोणीतरी भेटलेलं असतं आणि म्हणूनच तो आपल्याशी बोलणं बंद करत असतो. जर एखाद्या व्यक्तीला त्याच्या लायकीपेक्षा जास्त काही मिळालं तर सगळ्यात आधी तो त्याचा दर्जा विसरतो की तो आधी कोण होता आणि आता त्याची परिस्थिती कुठल्या गोष्टीमुळे अशी आहे.
नातं असो, आदर असो किंवा पैसा असो, इथेच कमवायचा आहे आणि इथेच गमवायचा देखील आहे. म्हणून कोणाचं मन दुखावू नका, कारण माणुसकीचं मोल हे पैशांपेक्षा खूप जास्त मोठं असतं. आपला आनंद ही खूप महागडी संपत्ती आहे. तो मिळवण्यासाठी लोक रात्रंदिवस वेडे होतात आणि शोधात असतात. जर तुमच्याकडे थोडासा देखील आनंद असेल तर आनंदाने राहा, कारण प्रत्येकाच्या नशिबी तो नसतो. ज्या माणसाच्या हृदयात खरी माणुसकी असते त्याच्या मनात हाच विचार असतो की मला मिळालेलं दुःख कुणालाच मिळू नये आणि मला मिळालेलं सुख सर्वांना मिळावं. जीवनात येणारी परिस्थिती हा प्रत्येकाचा सगळ्यात मोठा गुरु असतो, कारण जगायचं कसं आणि कोणाशी वागायचं कसं हे परिस्थितीशिवाय दुसरं कोणीच आपल्याला चांगल्या प्रकारे शिकवू शकत नाही. माणसाचं खरं भांडवल हे पैसे नसून त्याचे विचार आहेत, कारण पैसे खरेदीत दुसरीकडे जातातही, पण त्याचे विचार त्याच्याकडेच राहतात आणि ते कायमस्वरूपी त्याच्या शेवटापर्यंत असतात. लग्नाआधीच मुलाचं व्यसन घरातील प्रत्येकाला ठाऊक असतं, परंतु प्रत्येकजण त्याकडे डोळेझाक करतो. आई डोळे झाकते, बहीण मौन बाळगते, पण लग्नानंतर मात्र सगळी बोटं भाऊजाईकडे वळतात, सुनेकडे वळतात आणि म्हणतात, हिच्याशी लग्न केल्यावरच आमचा मुलगा बिघडला आहे. कटू आहे पण सत्य आहे. एखाद्याचा स्वभाव शांत असला की लोक गोंधळतात. त्यांना वाटतं गप्प बसणारा आहे म्हणजे माणूस कमकुवत आहे. पण विसरू नका, वाघ जेव्हा शांत असतो तेव्हाच तो सगळ्यात जास्त घातक असतो. एखाद्याने लायकीपेक्षा जास्त दिखावा केला की मग तो माणूस कर्जातच बुडतो. म्हणून इतरांशी स्पर्धा करणं अगोदर सोडायला हवं. उगाच जगाच्या नजरेत मोठं व्हायचं नाही. हे जग नेहमी चुका शोधतच राहतं, तुम्ही कितीही चांगलं केलं तरीसुद्धा. म्हणून स्वतःची पायरी, स्वतःचा मार्ग कधीच सोडायचा नसतो, कारण सच्चेपणा नेहमी उशिरा का होईना पण लोक ओळखतात. काही लोकांमध्ये हृदयाऐवजी कॅल्क्युलेटर बसवलेला असतो. ते समोरच्या बरोबर हात मिळवण्याआधीच हिशोब करतात की या माणसापासून मला किती आणि कसा फायदा होणार आहे. झालेला अपमान आणि वाईट काळात मिळालेली मदत माणसाच्या मनात कायम कोरली जाते आणि समोरचा तो व्याजासकट त्याची फेड करतो. एखादी वस्तू वापरली नाही की ती गंजते आणि जास्त वापरली तर ती झिजते. काहीही झालं तरी शेवट हा ठरलेलाच आहे. मग कुणाच्याही उपयोगात न येता गंजण्यापेक्षा इतरांच्या सुखासाठी झिजणं केव्हाही उत्तमच असतं.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन सकारात्मक विचारांसह.